हैदराबादहून पंढरपूरच्या दिशेने निघालेले मुंबईच्या हेलिगो चार्टर्ड कंपनीचे हेलिकॉप्टर बुधवारी दुपारी चुकून थेट तुळजापुरात उतरल्याने प्रशासनात एकच खळबळ उडाली तुळजाभावाने मंदिरावर काही वेळ गिरट्या घालून ते थेट नजरुक रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हेलिपॅडवर उतरले या प्रकारची कोणतीही पूर्वसूचना महसूल पोलीस व बांधकाम विभागाला न मिळाल्याने संबंधित यंत्रणाची धावपळ उडाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पवार व कर्मचारी माने यांनी तातडीने तपासणी केली पायलटने पंढरपूरसाठी घेतलेल्या परवानगीची माहिती दिल्यानंतरच समजले की चुकून दंड़ दंड़ हे चुकून तुळजापुरात आले प्रशासनाने हेलिकॉप्टर कंपनीवर दहा हजार रुपयाचा दंड आकारला दंड भरल्यानंतर सायंकाळी सव्वापाच वाजता हे हेलिकॉप्टर तुळजापुरातून उड्डाण करून निघून गेले तुळजापूर हे महत्त्वाचे धार्मिक तीर्थक्षेत्र असल्याने सुरक्षा यंत्रणासाठी अशा विनापरवानगी लँडिंग प्रकार गंभीर मानला जात आहे पायलट आणि हेलिकॉप्टर कंपन्यांनी यापुढे अधिक दक्षता बाळगावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे